फाईव्ह स्टार हॉटेलच्या मालकाकडून जैवविविधतेला भूसुरुंग, जिल्हा प्रशासनाकडूनही गांधारीची भूमिका. झाडे तोडली, जमीन उकरली तरीही प्रशासनाची चुप्पी. थंड हवेचे ठिकाण असलेल्या महाबळेश्वरात अलीकडच्या काळामध्ये पैसेवाल्यांचा उत्मात वाढला असून त्यांनी पैसा फेको तमाशा देखो हे सूत्र अवलंबले असून प्रशासनाला टेबला खालून दिले की काही प्रशासन करत नाही हे माहिती असल्याने बेकायदेशीरपणे खुदाई, झाडांची तोड असे कार्यक्रम सर्रास राबवले जात आहेत. त्यापैकी एक म्हणजे मेटगुताड येथील five star hotel Courtyard by मेरिओटच्या मालकाने बेकायदेशीरपणे उत्खनन केले असून झाडांची तोड केली आहे. त्याने जैवविविधतेला भूसुरुंग लावलेला आहे. त्याच्यावर कारवाई करण्यासाठी पर्यावरण प्रेमींकडून मागणी केली जात आहे. झाडे फक्त गोरगरिबांनी लावायची, ती जगवायची आणि मोठ्या धनदांडग्यांनी बिनदिक्कतपणे त्या झाडांवर कुऱ्हाड चालवायची. हेच काय ते पर्यावरण वाचवा, हेच काय ते निसर्ग जपा. निसर्ग जपण्यासाठी निसर्ग वाचवा असा जप सतत शासन करत असते. मात्र दुसऱ्या बाजूला जिथे झाडे आहेत तिथे जंगल आहे, तिथेच बेकायदेशीरपणे झाडे तोडायची, बेकायदेशीरपणे डोंगर पोखरायचा, बेकायदेशीरपणे बांधकाम करायची असा सर्रास उद्योग अलीकडच्या काळामध्ये थंड हवेच्या ठिकाणी महाबळेश्वर पाचगणी येथे सुरू आहे. पैशासाठी वाटेल ते आणि पैशासाठी वाटेल तसे असा काहीसा प्रकार सुरू आहे. महाबळेश्वरातील मेटगुताड या गावामध्ये कोर्टयार्ड नावाचे एक फाईव्ह स्टार हॉटेल आहे. या हॉटेलचा विस्तार केला जात आहे. त्या हॉटेलच्या मालकाने खोदकाम केले आहे, झाडांची तोड केली आहे. हा प्रकार सुरू असताना प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई केली जात नाही. प्रशासन मूग गिळून गप्प आहे. त्यामुळे पर्यावरण प्रेमी हे आक्रमक झालेले असून संबंधित हॉटेल मालकावर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी फौजदारी गुन्हा दाखल करावा. जिल्हाधिकाऱ्यांनी भोसे येथे केलेल्या कारवाईचे आम्ही कौतुक करतो, परंतु महाबळेश्वर येथील फाईव्ह स्टार हॉटेलचा मालक झाडांची तोड करत असेल, बेकायदेशीर उत्खनन करत असेल तर ते कुठेतरी थांबले पाहिजे. संबंधित हॉटेल मालकावर फौजदारी गुन्हा दाखल करून जेवढी झाडे तोडली आहेत त्याच्या दुप्पट झाडे लावून घ्यावीत, ती जगवण्याची हमी संबंधित हॉटेल मालकाकडून घ्यावी, अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ते सुशांत यांनी केली आहे.